प्रथमतः आपणास जो सातारा जिल्हा परिषदेचा कैलासवासी यशवंतराव चव्हाण पुरस्कार मिळाला त्याबद्दल आपले मनपूर्वक अभिनंदन. कधी कधी आयुष्य आपल्याला अशा वळणावर आणून ठेवतं जिथं एक नवी सुरुवात आपली वाट पाहत असते. सौ स्वाती विजय पवार शहरात एका सुसंस्कृत सुशिक्षित कुटुंबात वाढलेल्या, पण आयुष्याचा खरा अर्थ त्यांना ग्रामीण मातीशी नातं जोडल्यानंतरनं समजला. लग्नानंतरनं सासरी आल्यावर त्यांच्या घरी दोन गायी होत्या. घरासाठी दूध देणाऱ्या त्या दोन गायी हळूहळू त्यांच्या आयुष्याचा केंद्रबिंदू झाल्या. पुढे जाऊन त्यांना पशुपालनामध्ये आवड जडली आणि त्यांनी पशुपालन करण्याचा निर्णय घेतला आणि सुरू झाला पशुपालनातला एक संघर्षमय प्रवास. पण हा प्रवास वाटतो तितका सोपा नव्हता. दुधाचं उत्पादन कमी होतं, चाऱ्यावर अधिक खर्च होत होता, गायींचं आजारपण होतं, नफ्याऐवजी तोटाच होत होता. पण स्वातीताईंनी हार मानली नाही. त्यांनी हा प्रवास असाच पुढे चालू ठेवला. न खचता न डगमगता त्या पुढे चालत राहिल्या. त्यांनी त्यांचं मनोबल ढासळू दिलं नाही. या प्रवासात त्यांना गोविंद डेअरीचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं आणि सुरू झाला पुन्हा एकदा नवा अध्याय. दोन गायींपासून सुरू झालेला प्रवास आज एका सशक्त सुसज्ज मुक्तसंचार गोठ्यापर्यंत पोहोचला आहे, जिथे 65पेक्षा अधिक उच्च वंशावळीच्या गायी आहेत. त्यांनी छान असा मुक्तसंचार गोठा उभारला. त्यामध्ये वेगवेगळ्या वयोगटानुसार त्यांच्यासाठी कप्पे केले, त्यामध्ये जनावरे सोडली. त्यानंतरनं त्यांनी गोविंद कामधेनू वंशसुधार योजना त्यांच्या गोठ्यामध्ये राबवली आणि चांगल्या चांगल्या उच्च वंशावळीच्या, अधिक दुग्ध क्षमतेच्या, कमी आजारांना बळी पडणाऱ्या चांगल्या चांगल्या गायींचं निर्माण केलं. त्यामुळे त्यांच्या गोठ्यावरील दुधाची क्षमता सुधारली, गायींचं आरोग्य सुधारलं. चारा व्यवस्थापन करत असताना सुद्धा अडचणी येत होत्या, परंतु चारा व्यवस्थापन करताना त्यांनी वर्षभर पुरेल असं मुरघासाचं गोठ्यावरती नियोजन केलं. त्याचबरोबर त्यांच्या गोठ्यामध्ये पशुखाद्यांवरील होणारा अतिरिक्त खर्च वाचवण्यासाठी त्यांनी आझोला, हायड्रोफोनिक अशा चाऱ्याचं उत्पादन केलं. गायींचं आजारपण कमी व्हावं, त्यांच्या आजारपणावरती खर्च कमी व्हावा यासाठी त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्येच आयुर्वेदिक वनस्पतींचं एक छोटंसं हर्बल गार्डन तयार केलं, ज्यामुळे त्यांच्या गोठ्यामध्ये आजारावरती होणारा खर्च कमी झाला. त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये प्रत्येक जनावरांची व्यवस्थित माहिती जतन करून ठेवली आहे. त्यांनी नोंदवही केली आहे आणि खर्चाचा ताळमेळ बसवला आणि मोजमाप ठेवला आहे. आज त्यांचा गोठा म्हणजे ज्ञानाचं केंद्र आहे. आज त्यांचा गोठा एक प्रशिक्षण केंद्र म्हणून ओळखला जातो, जिथे महाराष्ट्रातून जवळपास 30,000पेक्षा अधिक लोकांनी त्या प्रशिक्षण केंद्राला भेटी दिल्या आहेत. त्याचबरोबर अनेक महिलांनी तिथे प्रशिक्षण घेतलं आहे आणि त्यांच्या गोठ्यामध्ये त्या गोठ्याला पाहून वेगवेगळे बदल केले आहेत. त्याचबरोबर काही विदेशी लोकांनीही या गोठ्याला भेटी दिल्या आहेत आणि त्यांचं याविषयी कौतुक केलं आहे. त्यांना अनेक वेगवेगळ्या पुरस्काराने सन्मानित देखील करण्यात आलं आहे. अनेक वृत्तवाहिन्यांनी त्यांच्या मुलाखती घेतल्या आहेत. त्याचबरोबर वृत्तपत्रांमध्ये त्या छापून देखील आल्या आहेत. या सगळ्या गोष्टींची दखल घेत आज त्यांना सातारा जिल्हा परिषदेचा कैलासवासी यशवंतराव चव्हाण पुरस्कार मिळाला आणि आज त्यांनी सुरू केलेल्या प्रवासाला कुठेतरी पोचपावती मिळाली.
ताई, तुम्हाला जो हा कैलासवासी यशवंतराव चव्हाण पुरस्कार मिळाला त्याबद्दल आपलं मनपूर्वक अभिनंदन आणि आपण इथून पुढं असंच पशुपालन करत राहा आणि त्यामध्ये असंच घवघवीत यश संपन्न करत राहा. गोविंद डेअरीकडून तुम्हाला पुनश्च या पुरस्काराबद्दल मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.